जास्त उडू नका, केजरीवाल सारखं जेलमध्ये टाकणार, यासोबतच उडवून देऊ अशा आशयाची धमकीची चिठ्ठी प्रहारचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांना अज्ञाताने दिली. प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांच्या नामांकन रॅली दरम्यान अज्ञात इसमांनी बच्चू कडू यांच्या हाती चिठ्ठी दिल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. या घटनेने पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. सिटी कोतवाली पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल करून तपास कामाला सुरुवात केली आहे. या प्रकरणाचा तपास सिटी कोतवाली पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक राणा यादव करीत आहेत.
प्रहारचे उमेदवार दिनेश बूब यांच्या नामांकन रॅली दरम्यान नेहरू मैदान येथे सभेत जात असताना अज्ञाताने बच्चू कडू यांच्या हातात धमकीची चिठ्ठी दिल्याची माहिती समोर आली आहे. जास्त उडू नका, केजरीवाल सारखं जेलमध्ये टाकणार, यासोबतच उडवून देऊ अशा आशयाची धमकीची चिठ्ठी प्रहारचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांना अज्ञाताने दिली. प्रहारचे उमेदवार दिनेश बूब यांच्या नामांकन रॅली दरम्यान अज्ञात इसमांनी बच्चू कडू यांच्या हाती चिठ्ठी दिल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. प्रहारचे महानगर प्रमुख बंटी रामटेके, गोलू पाटील यांनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून अज्ञाताविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. या घटनेने पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. सिटी कोतवाली पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करून तपास कामाला सुरुवात केली आहे. या प्रकरणाचा तपास सिटी कोतवाली पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक राणा यादव करीत आहेत. पोलिसांनी बच्चू कडू यांच्या सुरक्षतेत वाढ केली आहे. पोलिसांनी या प्रकरणात 35 जणांची विचारपूस केल्याची माहिती समोर येत आहे. दिनेश बूब यांच्या नामांकन रॅली दरम्यान नेहरू मैदान येथे सभेत जात असताना अज्ञाताने धमकीची चिठ्ठी दिली. या प्रकरणी सिटी कोतवाली पोलीस घटनास्थळी असलेले कॅमेरे, मीडियाच्या कॅमेऱ्यांची तपासणी करणार असल्याची माहिती आहे.